त्यांचं चूक नाही. माझा दृष्टांत पूर्ण होऊ द्या, मग ते दोन्ही एक आले की मधामध्ये आपलं म्हणजे माझं पूर्ण होऊ द्या की लक्षात ठेवा, अपूर्ण करायचं मग. दोघांचं चूक नाहीये, अजिबात चूक नाहीये. वीर शैवानी शंकरालाच मानायला पाहिजे, विष्णूला मानायचं नाहीये. आणि वीर वैष्णवानी विष्णूलाच मानायला पाहिजे, शंकराला मानायचं नाहीये. का नाहीये? वारकरी संप्रदायाच्या संत साहित्यामध्ये एकविधता नावाचं प्रकरण आलं. तुम्ही कोणती उपासना करा, पण एकविधतेनं करा ना. ऐसा अखंड भजन करी उगा नव्हे क्षणभरी, अवघे न गाव भरी आहे वजैसी. ज्ञानोबरांचं भाष्य वेशीची उपमा दिलेली आहे. रोज दिवस बदलला की दुसरा देव बदलला, ये वंगावर आला की दुसरा देव, ये विठोबा गेला की म्हसोबा आला. असं अखंड भजन चालत नाही ना. वारकरी संप्रदायाचं म्हणणं आहे, पतिव्रत जाई पतिव्रता स्त्री स्वप्नातही परपुरुषाचं चिंतन करत नाहीये, ती एकविध आहे तिच्या पतीला. मग एखाद्या देवाला एकविध जर असतील तर आपण त्याचा का मत्सर करावा? त्याची बरोबर आहे ना, त्याची काय चूक आहे? त्याचं काही चूक नाहीये, कोणाचंच चूक नाहीये, लक्षात ठेवा. आणि चूक होण्याचं काही कारण नाहीये, न कळाल्याचं कारण आहे. काय कारण आहे बाबा? चूक नाहीये, वीर वैष्णवाल्याची चूक नाही, वीर शैववाल्याची चूक नाहीये, न कळाल्याची चूक आहे. नरहरी महाराजांना बघा, त्यांना भेटा, नरहरी महाराजांना विचारा की तुम्ही तर कट्टर शिवभक्त होतात आणि तुम्हाला कसं कळालं विटेवरचा परमात्मा शंकर आहे म्हणून?
पंढरपुरातले एकविध असणारे भक्त भगवान शंकराचे लक्षात ठेवा. केवळ शंकराचे भजन करायचं हरी महाराजांनी. आणि गिऱ्हाईक आलं, एक प्रतिष्ठित सावकार आला, त्याने सांगितलं, महाराज तुम्ही प्रसिद्ध संत आहात आणि आम्हाला एक कमरेचा कंबरपट्टा बनवून द्या म्हणे, एक पंढरीशाला द्यायचं आहे. ते म्हणे मी मंदिरात येत नाहीये, माझा रोड तिकडी आहे, मी इकडे येत नाही, आपलं इकडे चालत नाही म्हणे. ते म्हणे तसं नाहीये, आम्ही माप घेऊन आणतो तुम्हाला देताना. माप घेत एकदा कमी व्हायला लागले, एकदा जास्त व्हायला लागले, कमी व्हायला लागले, जास्त व्हायला लागले, असं झालं. तेव्हा त्यांनी विनंती केली, नरहरी महाराज तुम्ही सोनार आहात आणि सोनारा काय देणं घेणं आहे, तुम्ही तुमचा उपासना थोडंसं बघा तरी हे करा, आमच्याकडे बघा ना, जरा माप घ्यायला चला ना. येतच नाही, पण एक पर्याय म्हणे, पट्टी लावतो म्हणे. आपली सप्त्यातली पट्टी नाव बरं, त्यातली पट्टी नाही, काळी पट्टी लावली दिसू नये म्हणून. महाद्वारातून आलेले लोक पंढरपूरचे बघायले, जे कधी कळशाकडे बघत नाहीत आणि ते तर पंढरपुराच्या महाद्वाराच्या भगवान विठ्ठलाच्या मंदिरात घुसत आहेत. सारे लोक बघायला लागले, काय की काय नाही की कसं काय हे पट्टी लावून काय चाललंय की हे काय आंधळे नाहीत काय नाहीत, असं का करत असतील. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर माझा पांडुरंग म्हणायला लागलाय, नरहरी महाराज तुम्ही पट्टी लावली हो, मी लावली नाही, तुम्ही लावली पट्टी, मी दिसू नये म्हणून, पण मला तुम्ही दिसाले ना, असं कसं. आणि माप घ्यायला गेले, मापात आल्यानंतर लक्षात आलं, मापात कळालं की दोन्ही एक आहेत म्हणून. हरिहरा भेद हरिहरा भेद.